महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापनेपासून आतापर्यंत सगळ्यात मोठी सीट संख्या महाराष्ट्रामध्ये सध्या लढवत आहे. इतर पक्षांच्या माना तुलनेच्या मानानं सध्या मोठ्या प्रमाणात सीट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लढवली जात आहेत आणि सोलापूर जिल्ह्यात जवळपास पाच ठिकाणी उमेदवार उभा केले होते, मात्र काही कारणास्तव शहरमध्येचा उमेदवार मागे घेतला. मोहोळला त्यांना मतदारसंघामध्ये उमेदवार मिळाला नाही, त्यामुळे आता जवळपास चार मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उभा राहिलेले आहेत, निवडणूक लढवत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा प्रमुख विनायक महिंद्रकर आहेत. काय सांगाल, कशा स्वरूपाची लढत होते सर?
जय महाराष्ट्र दादा.
काय कशा स्वरूपाची सध्या लढत होते, काय तुमचे?
एकदम चांगलं वातावरण आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी. गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जो राजकीय गोंधळ झाला, जे टक्केवारीचा घोळ झाला, खोक्याचा घोळ झाला, यावरनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण जनतेमध्ये एक प्रकारचा मोठा असंतोष आहे. आणि माननीय राजसाहेब ठाकरेंपाशी विजन आहे. प्रत्येक वेळेला माननीय राजसाहेब ठाकरे तेच सांगत आहेत की आपल्या युवा पिढीला आपण काय म्हणून राजकारण देणार आहे, त्यासाठी आपण कुणाशी युती केली नाही, कशाचाही संबंध ठेवला नाही. तर आपण तुम्ही म्हणल्यासारखं आता जास्तीत जास्त उमेदवार उभारलेत आणि आम्हाला पूर्ण शाश्वती आहे आणि विश्वास आहे की आमच्यापाशी विजन आहे. मराठी माणसासाठी आम्ही काम करतो, आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत आणि माननीय राजसाहेबांचा जे आमच्यावरचा विश्वास आणि जनतेवरचा विश्वास आहे ते आम्हाला विजयापर्यंत नेईल.
मागचे पाच वर्ष झालं कुठल्या स्वार्थाशिवाय तुम्ही काम करताय, जनतेपर्यंत पोहोचताय, लोकांचे प्रश्न सोडवतायत. आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना याचा काय फायदा होतो ना?
शंभर टक्के जनतेमध्येच रोष आहे.
हा, काय
जनता माझ्या मते जनता निवडणूक स्वतःच्या ताब्यात ठेवलेली आहे. सोलापूरपुरतं मर्यादित जर विचार केला तर तुम्ही मला सांगा, आता आपण महानगरपालिकेत उभारलो, ह्या महानगरपालिकेची ओळखच अशी होती की सोलापूर जिल्हा म्हणजे चादर, टावेल ह्या सगळ्या गोष्टीसाठी एकदम प्रसिद्ध असं होतं. म्हणजे जगाच्या पाठीवर सुद्धा चादर आपली प्रसिद्ध होती. आता अशी परिस्थिती आहे, शिकलेले सवरलेले लोक नव्वद टक्के पूर्ण आपल्याला सोलापूर सोडून आहेत, इतर राज्यामध्ये आहेत. चादरची, टावेलची कारखान्याची काय अवस्था आहे, जीएसटीच्या गोंधळामध्ये कसा उद्योग आगड म्हणजे अडकलेला आहे, त्यांचे पोल्युशन कंट्रोलचे परवान्याचे काय लफडे आहेत सगळे, ह्या बारीक सारीक गोष्टीचा जीएसटीचा कसा परिणाम झाला उद्योगावर, तर पूर्ण इथं काही केलेलं नाही आहेत. म्हणजे ज्याचं सोलापूरचं विजन म्हणून काय राहिलेलं नाही आहे, फक्त टक्केवारी टेंडरवारी ह्यावर सगळा घोळ चाललेला आहे. त्यामुळं आमचा विजय नक्की आहे.
विजन असलेला नेता म्हणून राजा साहेबाकडे बघितलं जातं, ब्ल्यू प्रिंट रेडी आहे. मात्र असं असताना एवढं एक दूरदृष्टी असताना, मराठी माणसासाठी लढणारा नेता असताना देखील मतांचं म्हणजे सभेमध्ये गर्दी होते, मात्र मतामध्ये रूपांतर होत नाही.
साहेब काय माहित आहे का की माननीय राजसाहेब भगवद्गीतेमध्ये पसायदान आहे, पसायदानामध्ये एक वाक्य आहे की बा जो जे वांचील ते ते लाभो. तसं आणि म्हणजे जो जे वांचील ते ते लाभो म्हणजे कुणाला बी काय मिळेल असा त्याचा अर्थ नसतो. तसं ना जर भगवद्गीता जर तुम्ही पूर्ण वाचली तर वाचलेला मनुष्य असं म्हणणार नाही की जो जे वांचील ते लाभो, म्हणजे जे चांगलं आहे तेच मागल. तसं माननीय राजसाहेबांचे विचार जर पूर्ण आपण अभ्यास जर केले तर त्यांच्यासारखा नेता ह्या उभ्या महाराष्ट्रात पुढे होणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी देतो. एवढा विजन असलेला मनुष्य आहे. म्हणजे त्यांच्या भाषणातले मुद्दे तुम्हाला विचार करायला लावणार आहेत. म्हणजे असं सहज ऐकलं गेलं नाही म्हणले बाबा पंधराशे रुपये होते, महिला माझी बहीण जे हे आहे पंधराशे रुपये ते आम्ही एकवीसशे रुपये देतो, असा आमच्या पक्षाचा विषय नाही आहे. म्हणजे कुणाला तर आम्हीच दाखवणे काय तर करणे हे नाही आहे. तुम्हाला स्वकर्तृत्व उभा करणे, तुम्हाला सक्षम बनवणे आणि महाराष्ट्राचे हित जोपासणे हे आमच्या राजसाहेबांचे विचार आहेत. आणि त्या विचारामुळेच आम्ही सुद्धा येडे होऊन आम्हाला सत्ता नको, आम्हाला काय नको, आम्हाला आमचा राजसाहेब पाहिजे या विचाराने आम्ही पळत राहतो.
तुम्ही म्हणताय विजन असलेला नेता आणि लाडकी बहीण उल्लेख केला तुम्ही, मात्र हे करत असताना राजसाहेबांवर कुठेतरी आरोप होतोय की भाजपची बी टीम किंवा भाजपला पुरस्कृत काम करतात.
साहेब, त्यावेळेची लोकसभेची परिस्थिती मी स्वतः मुलाखत देताना बोललो होतो की ह्या महाविकास आघाडीमध्ये पंतप्रधानांचा उमेदवार होता का हो? आज कुठला नेता एवढा विचार करू शकतो की भारत देश की कशा पद्धतीने समृद्ध राहील? मग आता ह्या देशाला सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आवश्यक आहे? मग भलेही ह्या पक्षाचे राहू दे, त्या पक्षाचे राहू दे, ज्याच्यामध्ये भारताचं हित आहे तो निर्णय घेणारा म्हणजे आमचे साहेब. मग ज्या वेळेला महाराष्ट्राचा विचार कराल त्यावेळेला महाराष्ट्राचं काय हित असेल तर तो निर्णय घेणारा आमचा साहेब. मी तुम्हाला मगा सुद्धा तेच सांगितलो की साहेबांनी आता सुद्धा म्हणजे तुम्हाला महायुतीमध्ये घेतलं नाही का, तुम्ही हे केलं नाही का? साहेब म्हणते तर एवढ्या सगळ्या तिघा तिघांचे घोळ हे ते त्याच्यामध्ये जर आपण जर गेलं तर येणाऱ्या युवा पिढीला राजकारण म्हणजे घाण वाटेल सगळं. तर आपल्याला हे त्या युवा पिढीपर्यंत पोचवायचं नाही आहे राजकारण असं घाण. आपल्याला उशीर लागू दे, आपल्याला काय होऊ दे, पण आपल्याला महाराष्ट्र हित बघायचं आहे, मराठी माणसाचं काम करायचं आहे. आपली जात म्हणजे मराठी जात, महाराष्ट्र माझी जात आहे असं सांगणारा एकमेव नेता हो.
आता सध्या राजकारणाची खिचडी झाली, तुम्हीच म्हणले राजकारणाचा चिखल झालाय. तिथं आता काँग्रेस लढवते, शरद पवार गट आहे, अजितदादा आहेत, भाजप आहे, उद्धव ठाकरे गट आहे. तुम्ही याच्यामध्ये
साहेब, आता आमचे नेते पंढरपूरमध्ये दिलीप बापू धोत्रे उभारलेत पहिले, त्यांचं मान्य राजसाहेबांनी तिकीट जाहीर केलं सोलापूरला आल्यावर. कोरोना काळामधलं काम राहू दे त्यांचं, त्यांची धडपड राहू दे, हे राहू दे, ही लोकांनी डोळ्यानं बघितले हो. म्हणजे कोरोना काळामध्ये अशी परिस्थिती होती, तुम्ही मला सांगा का काँग्रेस बाहेर आलं का राष्ट्रवादी बाहेर आलं का काय आलं? माझ्या मते ज्या दिवशी एकोणीस का वीस मार्चला कोरोनाचं बंद जाहीर केलं, शीलमधनं मनसेला फोन आला की आम्हाला रक्तदान शिबिर घ्यायचं आहे आणि तुम्ही सहकार्य करा म्हणून. मग इतर पक्षाला फोन गेले का, कुणाला गेले का? म्हणजे काम करताना तुम्हाला फक्त मनसे पक्ष लागतंय.
तर जनतेतला किंवा अधिकाऱ्यांचा विश्वास ओरिजिनल आमच्यावर आहे की ओरिजिनल काम करू शकतात म्हणून. फक्त काय मी तुम्हाला म्हणलो ना, टक्केवारीचा घोळ आमच्यापाशी नाही आहे, त्यामुळं थोडं महाग आहे असं स्पष्ट सांगायला हरकत नाही.
चार जागा उभा केलेल्या आहेत, काय कसं गणित आखलेलं आहे तुम्ही या चार जागा?
हा, राहिला सोलापूर शहराचा विषय. सोलापूर शहरामध्ये आमचे प्रशांत इंगळे आज वीस वर्षापासून एकनिष्ठ आहे, म्हणजे शिवसेनेत साहेब असल्यापासून. मग त्यांना न्याय दिला की नाही साहेबांनी? म्हणजे त्याने स्वतः सांगतात प्रचारामध्ये माझं पिवळं रेशन कार्ड आहे म्हणून. आजच्या युगामध्ये पिवळं रेशन कार्डला कोण तिकीट देईल का हो आमदारकीचं? म्हणजे आमचं साहेबच करू शकते. एवढा विश्वास राहू दे, लढ, तुझी इच्छा आहे ना लढ म्हणून. आणि सगळे पदाधिकारी सुद्धा सगळेजण त्याला सपोर्ट करतात.
एक पिवळं रेशन कार्ड आहे, दुसरं
अहो नाही हे का बरं नाही हे जनतेला सुद्धा माहित नाही. मी तुम्हाला काय म्हणलो, राजसाहेबांचं म्हणजे भाषण राहू दे हे राहू दे, मी तुम्हाला काय म्हणलो की पसायदानासारखं आहे, ती विचार करायला लावत आहे. आणि ते त्यांच्या वागणुकीतनं त्यांच्या कार्यातनं हे कायम आम्हाला दिसून येत आहे आणि जनतेला सुद्धा दिसून येईल आज ना उद्या. आता तर दिसात लागलाय शंभर टक्के आम्हाला खात्री आहे, पण येणाऱ्या साहेब स्वतःच परवा म्हणत होते आता आपण सत्तेत राहील पण एकोणतीसला आपला मुख्यमंत्री राहील आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
नाही, तुम्ही म्हणले एक पिवळं रेशन कार्ड धारकाला तिकीट दिलं, पण काही अल्पावधीत आलेलं पंधरा दिवसात उद्योजकला पण दिलं भाजपने,
हा दिलं की साहेब.
याच्यावर कसं?
बघ कसं आहे तुम्हाला सांगू का, जे ना काहीतरी जनतेचे हित करे. कोकणूरांचं साहेबांचं साहेब काय बघितले, आज एवढं चार चार लाख वह्या वाटप आहे. आज त्यांनी सिमेंटचं एम डी आहेत काहीतरी त्यांच्या कंपनीमध्ये, पण त्याचा उपयोग त्यांनी समाजासाठी सुद्धा चांगलं करायला ना. मग समाजासाठी काहीतरी शिक्षित व्हायला पाहिजे लेकरं, हे त्यांची जी विचारसरणी आहे त्याच्यामुळे आपण दिलं. म्हणजे त्यांच्यापाशी काहीतरी उद्योग आहे म्हणून दिलेलं नाही आहे, त्याची विचारधारा काय आहे, त्यांनी समाजाबद्दल काय काम करतंय हे बघून साहेब तिकडे देतो.
अक्कलकोटच्या उमेदवाराचं गणित आणि पंढरपूरचं कसं?
अक्कलकोटचं आपले तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना आपण तिकीट दिलेलं आहे, त्यांचं सुद्धा काम फार सुंदर आहे. एक शिवा संघटना जी आहे आपली, ती शिवा संघटनेचं तुमच्या मर्यादित आहे, ते आपण त्या पद्धतीने शिवा संघटना आणि मनसे मिळून काम करून आपलं तिथं उमेदवार येईल याची खात्री बाळगून आपण त्यांना दिलेलं आहे.
पंढरपूर
पंढरपूरचं तर सीट नक्की आहे हो साहेब. पंढरपूरमध्ये बापूंचं काम एवढं आहे की त्यांना मला असं वाटतं की नो चॅलेंज आहे. का तर बाकीचे उमेदवार कसे आहेत तुम्ही बघितलंय, अवताडे साहेबांचं ज्याचं कॅरेक्टर काय, त्यांचे म्हणजे टेंडरशाही कशी आहे ती तुम्ही बघितली असेल, माहिती असेल, आणि आमच्या नेत्याची काय ही बी जनतेला माहित आहे, त्यामुळं तिथं सुद्धा काय प्रॉब्लेम नाही.
काय आव्हान करायला जाता जाता सोलापूरकरांना?
सोलापूरकरांना एवढंच सांगणं की निस्वार्थी माणसाला जे महाराष्ट्राचं हित बघतंय, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या रोजगाराचा कायम ध्यास ठेवतंय, असा आमचा नेता आहे आणि आम्ही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याच मार्गाने मार्गक्रमण करणार आहे. तर आमच्यावर विश्वास ठेवून ह्या वेळेला मनसेच्या इंजिनला भरघोस मत घालावं हीच हात जोडून विनंती आहे.
तर हे होते मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर आणि यांनी जे आवाहन केलेलं आहे ते तुम्ही ऐकलेलंच आहे. विजयकुमार बाबर, सोलापूर.